Lions club of Khed city आयोजित लायन्स क्रीडा महोत्सवामध्ये आठ जानेवारीपासून तालुकास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. बॉडी बिल्डिंग स्पर्धा विजेता सुयोग पदुमले याला लायन्स श्री हा किताब देऊन सन्मानित करण्यात आलं, तर लायन्स फिटनेस श्री हा किताब शुभम दिवेकर याला देण्यात आला. या दरम्यान या कार्यक्रमाला मनसे राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर लायन्स डॉक्टर चिखले यांनी माहिती देत Lions Club of Khed City charitable trust मार्फत गरजूंना मदतीची घोषणा केली. उपस्थित मान्यवर तसेच मनसे राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी Lions Club of Khed City charitable trust मार्फत केल्या जाणाऱ्या सामाजिक मदतीचे आणि लायन्स क्लबचे भरभरून कौतुक केले.